नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ, भाजीपाल्याची विक्री करत बाल आनंद मेळाव्यामध्ये घेतले खरेदी विक्रीचे व्यावहारिक ज्ञान. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन सरस्वती विद्यालयाचे मुख्याध्यापक सुहास वडणे व शालेय कमिटीचे ज्ञानेश्वर जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान असणे आवश्यक आहे. वस्तू घेताना किंवा एखादी वस्तू, खाद्यपदार्थ खरेदी करताना विद्यार्थ्यांना त्याची जा जाण होण्यासाठी या बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केल्याचे उपक्रमशील व आदर्श शिक्षिका ज्ञानेश्वरी नरवडे यांनी सांगितले.
मध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे आणि हे बाल आनंद मेळावा घेण्यामागचा उद्देश असा की विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवहार ज्ञानाचे धडे गिरवता यावे यासाठी या बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल, त्याचबरोबर भाजीपाला, किराणा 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 स्टॉल लावलेले आहे. यामध्ये विद्यार्थी निपुण व्हावा आणि बालवयामध्ये यांना हे धडे गिरवले तर पुढे चालून विद्यार्थ्यांची फसगत होणार नाही या उद्देशाने आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षक वृंदांनी या बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यासाठी परिश्रम घेतले आहे.
विद्यार्थी घडत असताना बाहेरील जगाचे ज्ञानही विद्यार्थ्यांना आत्मसात होणे गरजेचे असल्याचे सांगून बाल आनंद मेळाव्याच्या उद्घाटना बोलावल्याबद्दल सुहास वडणे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी वडापाव, भजीपाव, भजी, चहा, बिस्किटे, कोबी मंचुरियन, शेंगापोळी, चिक्की, भाजीपाला अशा विविध वस्तूंची दुकाने थाटली होती. उपस्थित मान्यवरांनी खाद्यपदार्थाची मनसोक्त खरेदी करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. या मेळाव्यासाठी उपक्रमशील आदर्श शिक्षिका ज्ञानेश्वरी शिंदे नरवडे भिसे तसेच त्यांचे सहकारी शिक्षक यांनी परिश्रम घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. या बाल आनंद मेळाव्याप्रसंगी पालकवर्ग, शालेय कमिटीचे पदाधिकारी, पत्रकार बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.